असतं माहिती आहे का छायाताई, छायाताईंच्या कमेंटला बघून खरंच एक विचार करण्यासारखं आहे की बाबा तिला तीन लेकरं सोडून नेमकं सिद्ध तरी काय करायचं आहे, तिला जेवण तरी कसं जात असेल. आणि खरंच आहे ना त्यांचं एक जन्म दिलेल्या आईचं, अहो जन्म ना देऊ द्या, एखाद्या बाईनं एखाद्या लेकरावरती जीवापाड प्रेम एक दोन महिने जरी केलं तरी खूप लगाव होऊन जातो. मग माझा मोठा मुलगा तर चौथीला आहे, दुसरा दुसरीला आणि मुलगी तर छोटीशी आहे. मग यांच्यावरती किती वर्ष तिनं काय जवळच ठेवल्यात ना, एवढ्या वर्षापासून तर काय तिनं सोडून राहिली मी असं म्हणत नाही. ते आम्ही सगळे मिळूनच एकत्रच होतो ना. मग त्यावेळेस इतक्या काळात तिचं नाही का जीव लागलं का बाबा, विचार करण्यासारखं आहे. तिला लेकरांची कीव येत नसेल का, तिला लेकरांवरती माया दया येत नसेल का, लेकरांची आठवण येत नसेल का? हा, कोण्या आईला असं होतंय? कोणती आई असं तीन दोन दोन महिने तीन तीन लेकरं सोडून राहू शकते? थोडं तरी आठवण. आणि ताई तुमच्या कमेंटमध्ये दुसरा मुद्दा असा की तिला कसं जेवण तरी जात असेल. जे काय अशा राक्षस प्रवृत्तीच्या बाया असतात ना, त्यांना बरोबर जेवण जातं. उलट बाबा आपल्या मागची किटकिट गेली, आपल्या मागं टेन्शन नाही, आपल्या मागं किरकिर नाही, असं म्हणून म्हणून उलट त्यांना जास्त खाऊ जातं आणि उलट त्यांना जास्त ते पचन होतं. तशा कॅटेगरीतली आहे. तिला आता सध्याला तिच्या भावाचा संसार करायचा. त्या कोणी तर कमेंट केली ती काल की सध्याला ती आई वडिलांचा संसार करते. थांब तिथंच थांब, नको व्हिडिओ ती. तर रोहन आहे, त्यानं कपडे धुवायला लागलाय, तर त्यानं पॅन्ट काढली आहे ना, त्यामुळे त्याला म्हटलं व्हिडिओत नको येऊ, थांब तिकडेच. अरे म्हणजे कसं असतंय की बाबा लेकरांना तसं दाखवू नये ना, त्यामुळे त्याला तिकडंच थांब म्हटलं. तर काय म्हणत होतो मी, हां, तर त्या बायानं उलट ते मान हां हां कमेंट काय होती की आई वडिलांचा संसार करायला लागली ती, तिला काही दिवसांना ते बरोबर जाणवेल ज्यावेळेस ती काही कामधंदे नाही करायची, बाबा घरात बसून राह. तिनं खरंच मला मला माहीत आहे तिनं कामाला खरंच जाते, त्यांच्या शेतात म्हणा किंवा दुसऱ्याच्या शेतात कामाला, तिनं घरी नसते. कारण एके दिवशी आम्ही दुपारी ज्यावेळेस गेलतो त्यावेळेस ती आम्हाला कुठंच दिसले नाही. त्या लोकांनी म्हटलं तिच्या मामाकडं आहे, तिकडं आहे, मावशीकडं आहे, असं तसं त्यांनी कारणं जरी सांगितले तरी पण ती तिथंच आहे एवढं तर आम्हाला माहि- आता मला सांगा, एक तरी जण आपल्यासारखा असतोय का नाही? मग ती त्यातून एक तर जण आपल्याला तिची माहिती देत असतोय का नाही? मग ते सगळं माहीत होतच असतोय. परंतु काय करावं आता तिला. अरे कुत्रा पळ.
खाल्लं की काय?
काय?
मग त्यामुळं कसं आहे, माझं लक्ष जरा इकडं तिकडं गेलं, मी काय बोलत होतो तेच कळा, पण मला एवढंच म्हणायचं आहे की ती बाई प्रेमळ किंवा त्या लेकरांची आठवण जर येत असली असती तर आत्तापर्यंत परत आली असती. आज दोन दोन महिन्यापासून लेकरं सोन्यासारखी सोडून राहायचं म्हटल्याच्या नंतर काळीज किती घट्ट असेल, तिची माया किती घट्ट असेल. आज एखाद्या रस्त्यावरती आपल्याला एखादं समजा बिन आईबापाचं लेकरू दिसलं तर त्याच्यासाठी आपला किती जीव तळतळ करतोय. हां, मग हे तर स्वतःची पोटची तीन लेकरं नऊ नऊ महिने ते काय नऊ दिवस पोटात ठेवून जन्म देऊन त्यांना मोठं केलं चार पाच वर्ष. आता रोहनला चौथीत आहे म्हटल्याच्या नंतर नऊ वर्ष तर झालेच की. दोन हजार पंधरा त्याची जन्मतारीख आहे, आता चोवीस चालू आहे. हां, मग त्यावेळेसपासून आत्तापर्यंत किती जीव लावला असेल. मग त्याला सोडून खरंच मला पण विचार येतोय तिला जेवण कसं जात असेल. मला तुम्ही सर्वांनी म्हटलं की दादा लेकराला तिच्याकडं नेऊन सोड, त्यावेळेस अक्षरशः माझं काळीज असा तुटून पडल्यासारखं वाटत होतं. मला अक्षरशः रडू येत होतं की बाबा मी नाही राहू शकत माझ्या लेकरांशिवाय, आणि खरंच मी नाही राहू शकत माझ्या लेकरांना सोडून, मी खरंच नाही जगू शकत. मग आणि मला तिनं जे काही माझ्यापाशी माझी लेकरं सोडून गेली ना, ते माझ्यासाठी खूप चांगलं आहे. आणि तुम्ही म्हणता की दादा आर्यन व्हिडिओमध्ये खूप बोलतोय, रोहन का नाही बोलत, त्याला पण बोलायला द्या, लय शांत बसतो. त्याचं कसं आहे, तो जरा कमीच बोलतोय, बरोबर ना. आणि हा जो उंदर आहे ना माकड, हा लय बोलतोय इकडे, हा लय बोलतोय, चुरू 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 त्याचं बोलणं सुरू असतंय. तुम्हाला वाटतंय मी याला बोलायला देतोय आणि त्याला नाही, असं काय नाही, असं काय नाही, याची जीभ लय बोलते, बरोबर काय.
हम्म.
आता सगळे म्हणायले तू मम्मीकडे जा म्हणून.
नाही, शाळा बुडती.
अरे बाबा शाळा बुडली तर बुडली, जाऊ दे जा,
नाही, मला सर मारत की.
सर मारेल काय, पण सगळे म्हणायले तर आर्यनला सोड म्हणून.
नको.
जा बाबा, चल गाडीवर बस, तुला सोडून येतो.
नाही शाळा अं, नाही, शाळा बुडली तर.
हे असं आहे, त्यांच्यावरती मी जीव लावलो नसतो बाबा, त्यांना लक्ष दिलं नसतं तर ते चल सोडून येतो म्हटल्याच्या नंतर गेले असते का नाही. आज एवढीच पोरगी माझ्याजवळ राहते, त्यावरूनच ओळखा की बाबा तिनं किती सांभाळलं असेल आणि मी मग मी कसं सांभाळतोय. बास एवढंच मला या ताईंच्या कमेंटवरून, छाया ताईंची कमेंट आली, त्यावरनं एवढं बोलावं लागलं.
काय करावं काय समजत नाही. आता काय यांच्या कमेंट या अं, मागची याच्या अगोदरच्या व्हिडिओ खाली आल्या, दादा दुसरं लग्न कर, दुसरं लग्न कर. आणि त्याच्या पहिलं अं, भरपूर अशा कमेंट आल्या की दादा दुसरं लग्न करून अजून वाटोळ करून घ्यायचंय का तुला, लग्नच करू नको, जसं आहे तसं राहा. बरोबर आहे त्यांचं, पण काय उगच ते किटकिट असण्यापेक्षा पण नाही केलं ना लेकरांचे हाल होत्या लो. कामधंद्याचं कसं होणार, मी घरीच बसून राहणार, आमचं कसं काही सर्व भागणार. हे मांजर आली अरे.